हॅलो.
हॅलो, धंगेकर साहेब बोलता का सर?
हम्म. हो.
साहेब, मी छत्रपती संभाजीनगरमधून रमेश पाटील बोलतोय, सामाजिक कार्यकर्ता.
तुम्हाला विनंती आहे, काय बोलू बिलू नका मला.
अरे नाही नाही भाऊ ऐका ना भाऊ, ऐका ना भाऊ, प्लीज भाऊ.
मी लय छोटा आहे, तुमच्या पाया पडतो मी, काय बोलू नका मला. तुम्ही काहीतरी मला शिव्या बिव्या देता नंतर प्लीज.
भाऊ नाही नाही बोलणार भाऊ, ऐका ना भाऊ, शब्द आहे माझा.
मी लय वर्ष वाट बघतोय तुमच्या फोनची, आलाय मला आज.
भाऊ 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 ऐका ना भाऊ, तुम्ही जे तुम्ही नाही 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 बिलकुल तुम्ही जे काम करताय ना, नाही नाही ऐका ना भाऊ, तुम्ही जे काम करताय ना, ऐका ना.
हा. मला काय बोलू नका, एवढी विनंती. मी गरीब कार्यकर्ता आहे, मला तुम्ही काहीतरी शिव्या बिव्या देता तिथलं. नाही, तुम्ही बोलता बोलता माझी काहीतरी घसरण करतात.
नाही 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 तुम्ही जे काम केलं करताय ना भाऊ, ते यांनी चंद्रकांत पाटलांनी केलं पाहिजे, एवढं मला कळतं.
हं. नाही ना, मला काय, फक्त माझी विनंती, मला गरीबाला काय बोलू नका, लय झोपड्यातला माणूस आहे मी.
का बरं माहिती? भाऊ काय ऐका ना प्लीज, काय नाही बोलणार भाऊ, प्लीज बरं ऐका ना.
तुम्ही मला काहीतरी करता उद्योग माझा.
अरे यार भाऊ, भाऊ विषय असा आहे बरं का, की विषय असा आहे की बघा ठीक आहे, बघा आज आज तुमची जात मला माहित नाही, माझी जात माहित नाही.
हं. हा.
चंद्रकांत पाटील स्वतः जैन धर्मी असून स्वतःच्या मंदिराला वाचू शकत नाही, तो व्यक्ती काय पुण्याला वाचवल मला सांगा बरं.
हं. हं. हं.
हॅलो.
नाही, तुमची मला भीती वाटते म्हणून मी काय तुम्हाला रिप्लाय देत नाही भाऊ, शंभर टक्के रिप्लाय देत नाही.
अरे यार भाऊ ऐका ना.
मी म्हणत होता या बाबाचा मला का अजून फोन येत नाही, का येत नाही, पण आलाच.
अरे बाबा बाबा बरं भाऊ ऐका ना, तुम्ही जे करताय काम त्याच्याबद्दल अभिनंदन बरं का तुमचं. आणि ऐका ना, माझे मोहोळ पण दुश्मन नाही, कोणीच नाही, पण हे काम त्या यांनी चंद्रकांत दादांनी करायला पाहिजे, एवढं मला माहिती आहे.
Thank you sir. बरोबर. बरं बरं बरं. हो
जो व्यक्ती स्वतःच्या जातीसाठी लढू शकते तो महाराष्ट्रासाठी काय करायला हो?
हो हो, thank you.
Jarange Patil बघा, जातीसाठी लढतात, समाजासाठी लढतात.
नाही.
आणि तुम्ही पुणेकर म्हणून अं, आणि जाऊ दे आता काय बोलू, एक सांगू तुम्हाला, तुमच्यामध्ये माझा फार जीव आहे बरं का, I love you भाऊ म्हणून मोठे.
सांगा बाबा काय. अरे thank you, thank you sir.
<laughs> ते ना,
हा तुमचा नंबर आहे का? फीड करू का भाऊ मी?
अरे कारण भाऊ फीड करा ना त्यात काही.
पण मला काय बोलू देऊ नका फोनवर प्लीज.
अरे भाऊ बघा, चुकीचं केलं तर बोलू, चुकीचं करत नाही तर कशाला बोलू मी.
नाही, गरीब माणूस आहे मी. मी पहिलं लय दिवसापासून ठरलं, बाबाचा फोन आला तर आपलं त्याची माफी मागून मोकळं व्हायचं.
<laughs> अरे नाही भाऊ, नाही नाही तुमचे नाही नाही घाबरायचा विषयच नाही दादा.
किती घाबरतो तुम्हाला मी.
बघा तुमचं जे कर्तव्य चांगलं आहे बरं का, मला माहित नाही घोटाळा झाला असं नाही, पण काम कोणाचं आहे?
हम्म. हम्म.
ज्या प्रकारे बघा अ, जे, अ, यांचं काम आहे ना, चंद्रकांत पाटला एक तर तिथून इथून आले, इथून आले इथून सपोर्ट, कोणत्याही पालकमंत्र्याच्या शिवाय हे काम होऊ शकत नाही कोणत्या गोष्टीला.
हम्म. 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 मी तुमच्या सारखी फिल्म बघत असतो, हा बाबा माझ्या अंगावर कधी येईल म्हणून मी घाबरतोय.
अरे नाही नाही नाही. अरे नाही, अरे नाही नाही भाऊ,
आलाच तो फोन, पण मला समजून घ्या आणि आपले ते पीप टाकू नका, एवढं करा.
नाही नाही भाऊ, क्लिप तर क्लिप तर टाकणारच आहे तितकी शंभर टक्के.
कुठे टाकणार आहे का?
हा तेच म्हणतो, मला फक्त प्रतिक्रिया द्या की चंद्रकांत पाटलाचं काम आहे का नाही करायचं.
नाही, तुम्ही आपण एक, मी बाबा तुम्ही छोटा माणूस आहे, तुम्ही तुम्ही कोणाला सोडत नाही.
भाऊ काय बोललो मी तुम्हाला, मी माझ्याकडे काहीच नाही, मी पण छोटा आहे, पण माझं एक म्हणणे हे काम चंद्रकांत पाटील. अ, बरं विषय असा आहे भाऊ, ऐका ना, आमच्या इथं एक सचिन झवेरी म्हणून आहे बरं का, अ, संभाजीनगरचे, त्यांचं असं म्हणणं आहे की अगर मोहोळ साहेबांना जागा लागत असेल तर संभाजीनगरमध्ये देऊ, फक्त तेवढं मंदिर सोडून घ्या, असं म्हणणं आहे त्यांचं.
हम्म. बर बर. हम्म.
ते देत आहे बरं, जैन जैन लोक श्रीमंत आहे आमचे संभाजीनगरचे, ते मोहोळ साहेबांना इथं जागा देते बा, चाळीस पन्नास एकर काय लागत असेल तर ते त्यांना म्हणजे याच्यावर लोन काढून घ्या, फक्त ते पुण्याचं तेवढं मंदिर वगैरे ते जागेत सोडून घ्या.
हम्म. हम्म. हम्म.
हा
हम्म.
बर, भेटू भाऊ एकदा चहाला कधीतरी.
ठीक आहे दादा. <laughs> शंभर टक्के शंभर टक्के.
हा हा आणि तुमचं काम एकदम प्रचंड आहे.
ओके दादा.
मला तुमचा फोन यायची अपेक्षा होती, परमेश्वराने तुमचा फोन आला.
ओके बस, thank you. <laughs> ठीक आहे दादा.
फक्त मला कुठं घेऊ नका, मी तुमच्या अर्धांगी सर्व सांगतो.
अरे म्हणलं ना, मोठा मोठा भाऊ म्हणून I love म्हणून तुम्हाला.
हा हा
मेरे जान है तुम. <laughs> ओके बस.
चला ठेवू का?
ओके.
हो हो.